नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील काही गावांमध्ये अवकाळी पाऊस तसेच जोरदार वाऱ्यांमुळे विजेचे खांब वाकून काही ठिकाणी विजेच्या तारा तुटलेल्या आहेत. त्याचबरोबर वीज पुरवठा खंडित झाल्याच्या घटना गेले दोन दिवसात घडत आहेत. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये डोंगर विभागात असणाऱ्या सडा वाघापूर या ठिकाणी वि घरावरील पत्रे उडून जाऊन घरांचे नुकसान झाले आहे. तर जोरदार वाऱ्यामुळे काही ठिकाणी विजेच्या तारा तुटून वीज पुरवठा खंडित झाल्याच्याही घटना घडलेल्या आहेत. कराड तालुक्यातील उंढाळे विभागातील सवादे परिसरामध्येही जोरदार वाऱ्यांमुळे घरावरील पत्रे उडून नुक घरांचे नुकसान झाले आहे. सातारा जिल्ह्यातील पाचगणी वाई महाबळेश्वर भागामध्ये आज दुपारी अवकाळी पावसाने हजेरी लावली. या ठिकाणीही विजेच्या जोरदार प्रवाहामुळे रस्त्यावरील झाडे पडून काही ठिकाणी वाहतूक थो थोड्याफार प्रमाणात विस्कळीत झाली, तर काही ठिकाणी विजेच्या वारा तारा तुटून वीज पुरवठा खंडित झाला आहे. गेले दोन दिवस या तालुक्यातील तसेच सातारा जिल्ह्यातील वातावरण ढगाळ होऊन अवकाळी पावसाने दोन दिवसात हजेरी लावलेली आहे. तिरंगा रक्षक न्यूज, सातारा.